माझ्या हातात नाही आहे मुद्दा हा आहे की स्थानिक पातळीवरती आम्ही कशा पद्धतीने राहतो आणि आम्ही बोलताना वागताना बंजारा आणि वंजारा ही जात म्हणून वेगळी आहे बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत पण आम्ही बोलताना आजपासून नाही तर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या बंजारा समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं के आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे सुद्धा कोण होते हे सुद्धा आता सोशल मीडियावरती बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे त्यामुळं लक्षात घ्या की लक्षा कुठंतरी एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागावं आणि तो कार्यक्रम म्हणजे एकीकडे एक एक चांगला कार्यक्रम तुम्हाला दाखवता येत नाही माध्यमांना काहीतरी झालं पाहिजे ना त्याच्याशिवाय तुमचा टी आर पी वाढत नाही असे जे काही आहेत विघ्न संतोषी लोक ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात आता इतर बऱ्याच बंजारा समाजाचे लोक त्यांना जर विचारलं तर आम्ही म्हणताना बंजारा बंजारा एक अशा संबंधित विषय आहे कारण आम्ही भटके आहोत काय सांगाल कालपासून जिल्ह्यामध्ये मोठ्या अतिवृष्टी झालेले त्यामुळे अनेक लोकांचे काही जास्त वाहून दिले आपण स्वतः पाणी करतात काल आणि परवाच्या अतिवृष्टी सबंध जिल्हाभर झाली त्यात परळी तालुक्याचं फार मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे शंभर टक्के या ठिकाणी शेतीचं नुकसान या परळी तालुक्याचं अतिवृष्टीमुळे झालेलं आहे ही अतिवृष्टी याच्या अगोदर पन्नास टक्के नुकसान झालं होतं पण आता या पावसाने तर पूर्णपणानं उद्ध्वस्त करून टाकलं आहे आपण आत्ता बघताय की आता हा कापूस पूर्णपणानं पाण्यात आहे आता ह्या कापसाचं एक रुपयाचं उत्पन्न या शेतकऱ्याला मिळू शकत नाही म्हणून आता शासनाला विनंती केल्यानंतर काल आदरणीय अजितदादांना विनंती केल्यानंतर क कलेक्टरांनीच या ठिकाणी या अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये सर्व तहसीलदारांना सांगितलं की सरसकट सर्व क्षेत्र हे अतिवृष्टी खाली आपण घ्या तसा निर्णय झालेला आहे पण सगळ्यात मोठं नुकसान एकीकडं नदीपात्राच्या बाजूला असणाऱ्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी पूर्णपणानं खरडून घेतल्या आहेत आणि नुसत्या नदीपात्राच्या जवळ नाही तर इतर ठिकाणीसुद्धा जमिनी फार मोठ्या प्रमाणात खरडून गेलेल्या आहेत त्याचं फार मोठं नुकसान झालं आहे तर त्याबाबतही पंचनामे करण्याचा निर्णय या ठिकाणी मी घेण्यास प्रशासनाला सांगितलं आहे एवढंच नाही तर यामध्ये बऱ्याच विहिरी पण आत्ता गेलेले आहेत फार मोठं नु, नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे बऱ्याच ठिकाणी गावाचे संपर्क पूर्णपणानं तुटलेले आहेत पूल अनेक वाहून घेतलेत आत्ता तात्पुरती दुरुस्ती होईल पण तात्काळ त्या पुलांनासुद्धा नव्यानं आम्हाला त्याची उभारणी करावी लागणार आहे म्हणजे अनेक अतिवृष्टी पाहिल्या पण ह्या अतिवृष्टीमध्ये सर्वाधिक नुकसान हे आज परळी तालुक्यामध्ये झालेलं दिसतं बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे साहेब काय सांगाल जे म्हणजे साहेब म्हणजे स्वप्न पडले परळी बीडच्या रेल्वेचं उद्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येतात त्यांच्यात भेट होणार आहे काय सांगाल नाही मी खरं तर मी बीड तसं पाहिलं तर परळी बीड नगर या रेल्वेचं पहिल्या टप्प्यातलं बीड ते नगर, ते नगर, ते नगर, ते नगर, ते नगर चं so, उद्या उद्घाटन होणार आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री उप आदरणीय उपमुख्यमंत्री आणि मान्यवर नेतेसुद्धा येणार आहेत त्यामध्ये पंकजा ताई आहेत त्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये तत्कालीन खासदार प्रीतमताईसुद्धा येणार आहेत त्यांनीसुद्धा फार कष्ट हा हे रेल्वे होण्यासाठी घेतले आणि आज बीडकरांचं एक स्वप्न तर अर्ध स्वप्न पूर्ण झालं आहे आणि परळीपासून सुद्धा जे राहिलेलं स्वप्न आहे ते या येणाऱ्या वर्षभरामध्ये पूर्ण करण्याच्या संबंधित स्वतः आदरणीय अजितदादा पवारसाहेबांनी लक्ष घातलेलं आहे साहेब अजून एक लक्षात घ्या कुणी काय विरोध करावा हे माझ्या हातात नाही आहे मुद्दा हा आहे की स्थानिक पातळीवरती आम्ही कशा पद्धतीने राहतो आणि आम्ही बोलताना वागताना बंजारा आणि वंजारा ही जात म्हणून वेगळी आहे बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत पण आम्ही बोलताना आजपासून नाही तर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या बंजारा समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारेसुद्धा कोण होते हे सुद्धा आता सोशल मीडियावरती बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे त्यामुळं लक्षात घ्या की कुठंतरी एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागावं आणि तो कार्यक्रम म्हणजे एकीकडे एक एक चांगला कार्यक्रम तुम्हाला दाखवता येत नाही माध्यमांना काहीतरी झालं पाहिजे ना त्याच्याशिवाय तुमचा टी आर पी वाढत नाही तर असे जे काही आहेत विघ्न संतोषी लोक ते त्यांच्या ते ते त्यांच्या पद्धतीने करतात आता इथंही बऱ्याच ब बंजारा समाजाचे लोक त्यांना जर विचारलं तर आम्ही म्हणताना बंजारा बंजारा एक अशा संबंधित विषय आहे कारण आम्ही भटके आहोत साधारणतः सुरवातीच्या पावसात सरसकट एकदा क्षेत्र आलं सरसकट क्षेत्र ज्यावेळेस राज्याकडे जाईल त्यावेळेस सरसकट